शेतकरी बांधवांनो, हे जे काही AI artificial इंटेलिजन्सचं जे काही प्लॉट आहे, तर KVKला आलेलो, तर दाखवतो मी. हा जो आहे तो non AI sugarcane plot आहे आणि व्हेरायटी MS 10001 आहे. आता असं कम्पॅरेटिव्ह जर आपण बघितलं तर फार काय असं काही फरक दिसत नाही. तर ह्यांनी हे आता बरेच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की हे फ्लड इरिगेशन का दिलं कोणी जर बघायला आलं तर हे फ्लड इरिगेशन द्यायचं कारण म्हणजे त्यांचं काय की इथून शेतकरी चलत गेले होते आणि त्याच्यामुळे ते काय म्हणता येईल की गच्च आलेलं रान म्हणून ते हे केलं तसं. तर आता ह्याच्यामध्ये आम्ही जी काही कांड्यांची संख्या मोजलेली तर बऱ्यापैकी सेमच आहे. म्हणजे जसं आता हा नॉन AIचा प्लॉट आहे आणि हा जो आहे तो रिबीन लावलेला जो काही दिसतोय, रिबीन कुठं बांधली इथं, इथून तिथपर्यंत जो आहे तो हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये 10,001 म्हणजे तिथं पलीकडं 10,001 आहे, हा 10,001 आहे. मग जिथं तंत्रज्ञानाचा अवलंब केला आहे त्या तिथं काय फरक आहे आणि तिकडं काय फरक आहे, अशा पद्धतीने ह्यांनी हे केलेलं आहे. इरिगेशन जे आहे ते सिस्टीम दोन्हीला सेमच आहे. म्हणजे ठिबक सिंचन जे आहे ते पाण्याचं हे त्यांनी केलेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की रासायनिक खताचा वापर जो आहे तो आपण पारंपरिक पद्धतीनं जसा जास्त करतो तसा तो ह्या पारंपरिक प्लॉटला केला आहे. आता हा जो आहे तो हा 265 आहे आपला ह्याचा पाडेगाव संशोधन केंद्राचा, आणि हा नॉन AI आणि हा इकडं समोर जो आहे तो AIचा आहे. इथं व्हेरायटी आहे तर जसं आता मी सांगितलं तसं 10,001, 265, त्याच्यानंतर त्याच्या पलीकडं 15-0-12, त्याच्या पलीकडं 8005, तो तिकडं समोर दिसतोय तो 18-121, आणि हा जो आहे तो आपला CO 8632. Plantation date जी काय लागण तारीख आहे, रोपांची लागवड जी आहे ती 1 मार्च 2024ची आहे. ते अशा पद्धतीने हे उंची प्लॉट आम्ही ह्याचे हे बघितले तर मोजल्या कांड्यांची संख्या तर सरासरी एक 24 ते 28 दरम्यान जे आहे ते आहे. आता हो हा जो दिसतोय तो नॉन AIचा आहे आणि इकडं समोर जो आहे तो पिवळी रिबीन लावलेली AIचा आहे. आता इकडं कांड्यांची संख्या मोजली तर AI तंत्रज्ञानाच्या प्लॉटमध्ये त्यांना 22 ते 23 जे आहे ते 8632मध्ये जे आहे ते दिसत आहे. आता इकडं जे आहे ते नॉन AIचा जो काही प्लॉट आहे त्याचं मोजत आहे.
कुठं झाड आहे असं आहे का? कांड्यांची संख्या तेवढीच आहे. तर असं आहे की हे जो आहे तो नॉन AI plot. इथं जे आहे ते कांड्यांची संख्या तेवढीच आहे, फक्त थोडीशी जाडी कमी आहे असं. आता हे शेतकरीच आहे इथं बांडूबाबा आणि ते साहेबांनी ते मोजलेलं आहे. आणि इकडं जे आहे ते हे थोडंसं संख्या तेवढीच आहे, पण जाडी थोडी जास्त आहे असं ते म्हणत आहे.